महसूल कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप. संपामुळे तहसील कार्यालयात शुकशुकाट. कर्मचाऱ्यांचा सलग चौथ्या दिवशीही संप सुरूच. नाशिकच्या नांदगाव येथील महसूल कर्मचाऱ्यांनी शुक्रवार दिनांक बारापासून पुकारलेल्या बेमुदत संप सलग चौथ्या दिवशीही सुरूच असल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. बारा तारखेला काळ्या फिती लावून दुपारच्या सत्रात निदर्शने करत घोषणा देण्यात आल्या, तर तेरा तारखेला लेखणी बंद ठेवून आंदोलन केले. तर आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केल्याने तहसील कार्यालयात शुकशुकाट पाहायला मिळाला. पुरवठा विभाग, महसूल विभाग, अभिलेख विभाग, संजय गांधी निराधार विभाग यासह विविध विभागातील कर्मचारी संपावर गेल्यामुळे कार्यालयातील सर्वच कामकाज ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या काम देखील यामुळे ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. सध्या लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना लागणारे कागदपत्र, दाखले घेण्यासाठी येत आहेत, परंतु काम बंद असल्याने महिला वर्गाला निराश होऊन माघारी परतण्याची वेळ आली आहे. यामुळे महिलांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रेशन कार्डमधील नाव कमी करणे, नाव वाढवणे आदी कामांसाठी तहसील कार्यालयात गेल्या आठवड्याभरापासून मोठी गर्दी पाहायला मिळत होती, परंतु गर्दीत ताटकळत उभ्या राहणाऱ्या महिलांना महसूल कर्मचाऱ्यांच्या संपामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून नांदगाव तहसील कार्यालयात नागरिकांची रेशन कार्डसाठी व नाव कमी करणे, वाढवणे यासाठी मोठी गर्दी होती. मात्र यातच ऐन अडचणीच्या प्रसंगी महसूल कर्मचाऱ्यांच्या संपामुळे मोठी गोची निर्माण झाली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.